आरती बसून आदित्यची वाट बघत होती, पण 5 मिनिटेऐवजी अर्धा घंटा झाला होता, पण आदित्य परत आला नव्हता. आरती आता उठून सरळ प्रिन्सिपलच्या खोलीत गेली. ती तर तशी जाणून होती की मुलगा तयार होईल, पण त्याचे घरचे कधी तयार होणार नाहीत. काही वेळात आरती प्रिन्सिपलच्या समोर उभी होती आणि त्यांच्या काही बोलण्याची वाट बघत होती. तेव्हा प्रिन्सिपल त्यांच्या कम्प्युटरमध्ये बघत म्हणाले, सॉरी आरती, कुठेही कोणतीही जागा रिक्त नाहीये. मी तुझी बदली दुसरीकडे करू शकत नाही. आरती विनंती करत म्हणाली, सर प्लीज, तुम्ही जर माझी पदवी कमी करूनही माझी बदली केली तरीही मला काही अडचण नसेल. प्रिन्सिपल, आरती, मला कळत नाही की तुला बदली कशासाठी हवी आहे, जेव्हा तुझे घर इथेच आहे. अनेक लोकांना आपल्या घराच्या जवळ बदली घेण्यासाठी वर्षानुवर्ष लागतात आणि तू दूर जाऊ इच्छितेस. आरती, सर प्लीज, माझी वैयक्तिक समस्या आहे. प्लीज सर, कुठेही बदली द्या, कोणत्याही गावात किंवा शहरात कुठेही चालेल. प्रिन्सिपल, पण जागा पण तर हवी ना? आरती निराश झाली आणि मग काहीतरी विचार करून आपल्या आयुष्यात पहिल्यांदा स्वतः निर्णय घेत म्हणाली, सर, मग मी ही नोकरी सोडणे पसंत करेल. प्रिन्सिपल शॉक झाले आणि म्हणाले, तू सरकारी नोकरी सोडणार? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? आरती, सर, मला माहीत आहे मी काय बोलते आहे. जर तुम्ही माझी बदली करू शकत नसाल तर मी राजीनामा देते. प्रिन्सिपल, पण हा खूप चुकीचा निर्णय घेत आहेस तू. अजून एक वर्ष वाट बघ, कोणती ना कोणती जागा नक्की रिक्त होईल आणि जशी कोणतीही पोस्ट खाली होते मी तुझी बदली करून देईल. आरतीने पेन आणि कागद घेतला आणि राजीनामा पत्र लिहिताना म्हणाली, धन्यवाद सर, पण माझ्याकडे एक वर्षापर्यंतचा वेळ नाहीये. प्रिन्सिपल, नोकरी सोडणार तर काय करशील? आरती, कुठेही जाऊन प्रायव्हेट शाळेत नोकरी करेल सर. असे बोलून आरतीने आपला राजीनामा पत्र दिला आणि प्रिन्सिपलच्या खोलीतून बाहेर येऊन शाळेतून बाहेर जात होती. तेव्हा समोरून आदित्य पण येत होता. जसे आदित्यने आरतीला बघितले, त्याने आपला रस्ता बदलायला सुरुवात केली. आरती हसली आणि आदित्यला थांबवत म्हणाली, आदित्य, एक मिनिट. आदित्य थांबला खरा, पण त्याला खूप विचित्र वाटत होते. त्याची नजर खाली होती. आरतीने आदित्यकडे बघत म्हणले, तुला अपराधी वाटून घेण्याची गरज नाहीये आणि तू अगदी योग्य निर्णय घेतला. पालकांच्या विरोधात जाऊन आता कोणताही निर्णय घेऊ नको. आदित्यने नजर वर करून आरतीकडे बघितले तेव्हा आरती आपला हात पुढे करत म्हणाली, आपण नेहमी चांगले मित्र राहू. आदित्यने पण आरतीशी हात मिळवला. आरतीने मग त्याला बाय केले आणि बाहेर निघून गेली. आदित्यला तिला विचारायचे होते की ती कुठे जात आहे, पण त्याची हिंमत झाली नाही, म्हणून तो पण आपल्या वर्गात निघून गेला. आरती घरी आली तेव्हा तिची एक बहीण कॉलेजला तर दुसरी आपल्या प्रायव्हेट नोकरीवर गेली होती आणि तिचा भाऊ पण आपल्या नोकरीवर आणि बाबा आपल्या दुकानावर होते.
आरती इतक्या लवकर आली म्हणून ममताजी तिच्याकडे थोड्या प्रश्नात्मक नजरेने बघू लागल्या, पण काही बोलल्या नाहीत. आरती आपल्या खोलीत आली आणि एक बॅगमध्ये आपले थोडे कपडे आणि काही पुस्तक पॅक केले आणि बाहेर ममताजी यांच्याजवळ येऊन त्यांच्या पायांना स्पर्श करू लागली. तेव्हा ममताजी दोन पावले मागे सरकल्या. आरतीने ममताजी ज्या जाग्यावर उभ्या होत्या त्या जाग्याच्या पायांना स्पर्श केला आणि उभी राहून म्हणाली, आई, माझी बदली झाली आहे. खूप दिवसापासून प्रिन्सिपल सर बोलत होते, पण मीच कसेबसे टाळत होती. पण आता नाही गेले तर नोकरी जाईल म्हणून जावे लागत आहे. बदली लखनौमध्ये झाली आहे तर सणामध्ये आणि सुट्ट्यांमध्ये येत राहीन. ममताजी तोंड वाकडे करत म्हणाल्या, काही गरज नाही. चांगले झाले तुझी बदली झाली. मी पण विचार करत होती की तुला या घरातून दूर कुठे पाठवू. तू निघून जाशील तर कमीत कमी तुझ्या बहिणीचे लग्न खोटे बोलून तरी करून देईल की माझ्या दोनच मुली होत्या. आरतीचे काळीज फुटून आले, पण तिने स्वतःला सावरले आणि म्हणाली, आई, ट्रेनची वेळ होत आहे, मी जाते. असे बोलून आरती मोठ्या पावलाने आपले बालपण, आपल्या आई वडिलांचे घर सोडून पुढे निघून गेली. आणि करणार पण काय, तिला हाच रस्ता योग्य वाटला. बाकी महाकाल जाणे, त्यांनी तिच्या नशिबात काय लिहिले आहे. आरतीने एकदा वळून आपल्या घराकडे बघितले तर ममताजी यांनी आधीच दार बंद केले होते. आरतीच्या डोळ्यातून अश्रू निघाले आणि मग ती पण देवाचे नाव घेऊन आपल्या इष्टदेवत्याच्या नगरीसाठी निघाली. आरती महाकालची भक्त होती म्हणून तिने त्यांच्या नगरीत जाण्याचा विचार केला. जेव्हा नशीब महाकालने लिहिले तेव्हा पुढचे पण तेच तिचे जीवन सांभाळतील. शेवटी आहोत तर आपण सर्व त्यांचीच संतान. कधीपर्यंत आपल्या मुलाला त्रासात बघतील. आरती ट्रेनमध्ये बसली होती. जशी जशी ट्रेन सुटत होती तसे तसे तिचे अश्रू निघणे वाढत होते. तिला आपले घर, परिवार, आपले बालपण सर्व काही मागे सुटताना दिसत होते. लवकरच ट्रेन रुळावर धावू लागली. आरतीने स्वतःला सावरले आणि आपले पुस्तक काढून वाचू लागली. तेव्हा दुसऱ्या स्टॉपवर तिच्या समोरच्या सीटवर एक मुलगा कानात हेडफोन लावून आला आणि आपले सामान वर ठेवू लागला. तेव्हा चुकून आरतीचा पाय त्याला लागला. आरतीने लगेच पुस्तकावरून नजर हटवली आणि त्या मुलाकडे बघितले आणि माफी मागत म्हणाली, सॉरी भैया. त्या मुलाचे डोळे मोठे झाले. तो लवकर आरतीच्या समोरच्या सीटवर बसला आणि म्हणाला, भैया? कोण भैया? आरती निरागसपणे त्याला बघू लागली. तो मुलगा इकडे तिकडे बघत म्हणाला, इथे आणखीन कोणी आहे का ज्याला तू भैया बोलत आहेस? आरती यावेळेस सामान्य स्वरात म्हणाली, नाही, मी तुला बोलले. तो मुलगा आपले डोके गोलगोल फिरू लागला आणि म्हणाला, पाप, घोर पाप. असे प्रत्येक मुलाला भैया बोलत नाहीत.
खूप चुकीची गोष्ट आहे. आरतीने आपल्या भुवया जोडल्या. तो मुलगा परत म्हणाला, माझे नाव शिवा आहे आणि मला शिवा नावाने हाक मार. आणि हो, पुढे कोणत्याही मुलाला कधी भैया बोलू नको. आता आरतीने पण गोंधळत विचारले, का? शिवा बिचाऱ्यासारखा म्हणाला, अरे यार, सगळ्यांना भैया बनवून टाकणार तर बॉयफ्रेंड कोणाला बनवणार? भैया शब्द फक्त बोलण्यासाठी थोडी ना असतो. आता विचार कर, तुझे मन माझ्यावर आले आणि माझे मन तुझ्यावर, पण तू भैया बोलून नाते काही वेगळेच बनवून टाकले. आता सांग पुढे काय होणार? म्हणून नो भैया, फक्त आपल्या सख्ख्या भावालाच भाई बोल. आरती त्या मुलाकडे डोळे मोठे करून बघत होती. तेव्हा शिवा आपल्या केसावर हात फिरवत म्हणाला, यार माहीत आहे हँडसम आहे, पण असे बघू नको. मी काळा पडलो तर विचार कर, इतक्या प्रिटी मुलीने मला भाऊ बनवून घेतले. काळा पडलो तर दुसरी मिळणे कठीण होईल. एक मुलगी आपल्या हाती गेल्यावर मी आणखीन मुली जाण्याचा चान्स घेऊ शकत नाही. आरतीने आपले डोके नाहीमध्ये हलवले आणि परत पुस्तक वाचू लागली. शिवा परत तिच्या पुस्तकावर नॉक करत म्हणाला, तुझे नाव काय आहे? आरती चिडून म्हणाली, तुला काय करायचे आहे? शिवा मुलासारखा म्हणाला, यार प्लीज, आता तर भाऊ बोलले, हे मुलीसारखे नखरे करू नको. तसेही गर्लफ्रेंड होशील असे नाही विचारले, फक्त नाव विचारले आहे. आरतीने शिवाकडे रागाने बघत म्हटले, तर कशाला विचारले आहे? मी विचारले होते का तुझे नाव? शिवा तोंड बनवून म्हणाला, यार तू नक्कीच टीचर असशील, म्हणूनच इतकी बोर आहेस आणि बोर गोष्टी करत आहेस. इतका लांब प्रवास काय गरम होऊन काढायचा? आरतीने डोळे बारीक केले आणि म्हणाली, बघ मला डिस्टर्ब करू नको, नाहीतर टीटीकडे तुझी तक्रार करेल. शिवा, यार तू खरंच टीचर आहे ना? आरती शिवाकडे रागाने बघू लागली. तेव्हा शिवा म्हणाला, बोल ना यार, तू खरंच टीचर आहे ना? इतके तर बोलू शकतेस. आरती चिडून म्हणाली, हो आहे, तुला काही अडचण? शिवा हसला आणि म्हणाला, बघितले मी किती चांगला गेस करतो. पण गोष्ट ही आहे की तू टीचर आहेस, पण मी तुझा स्टुडंट नाही. सो मला टीटीची धमकी देऊन काही होणार नाही. आरतीचे डोळे मोठे झाले आणि ती आपल्या जागेवर उभी राहून टीटीला आवाज देऊ लागली. तेव्हा शिवाने लवकर तिला पकडून बसवले आणि शांत करत म्हणाला, अरे माझे टीचर बहिणी, कशाला लंका लावत आहेस? इतक्या वेळानंतर घरी जात आहे आणि तू मला जेलमध्ये पाठवायची तयारी करत आहेस. शिवाचे बोलणे ऐकून आरती थोडी नॉर्मल झाली आणि शिवाचा हात आपल्या हातातून हटवला आणि म्हणाली, शेवटचे वेळेस बोलत आहे, मला डिस्टर्ब करू नको. यावेळी सोडले आहे, परत नाही सोडणार. शिवाने आपले डोके हलवले. आरती परत आपले पुस्तक वाचू लागली. या प्रवासात पुढे काय होईल? आरतीच्या आयुष्याला कोणता नवीन मोड मिळेल? जाणून घेण्यासाठी पहा Aarticha Pravas भाग तिसरा लवकरच येईल. धन्यवाद.